नमस्कार. सध्या सुरू आहे श्रावण आणि श्रावण म्हटलं म्हणजे शिव उपासना, व्रतवैकल्य याचा हा का आनंदाचा काळ असतो. आणि आजची दिनमहात्म्य आहे श्रीयाळ षष्टी. श्रीयाळ षष्टी महाराष्ट्रामध्ये विशेषतः लोणारमध्ये मला सकरोबा या पूजनाने मला दिसते. लग्नानंतर माझ्या सासूबाईंचे सासूबाईंनी हे व्रत केलेलं मी पाहत असे आणि हे व्रत म्हणण्यापेक्षा एक सामूहिक पूजन होतं. आणि हे सामूहिक पूजन अर्थातच श्रावण महिना आहे तर महादेवाशी संबंधित आहे माझ्या लक्षात आलं होतं. यामध्ये आदल्या दिवशी मातीचा एक दोन मजली असे एक प्रतिकृती राजवाड्यासारखी अशी कुंभाराकडनं घडवून आणली जाते आणि घरी आणल्यानंतर त्याला पाने, फुले, लाह्या, गुंजा यांनी त्याचं सौंदर्य असं सजावट केली जाते. थोडक्यात बायकांच्या आवडीची उत्सवाची ही गोष्ट आहे. आणि या या सजावटीमध्ये ह्या ह्या जो छोटासा हा राजवाडा आहे यामध्ये एक महादेव आणि एक नंदी असतो आणि याचीही पूजा असते. या प्रथेमागचा मागोवा घेण्याचा मी बराच प्रयत्न केला. अर्थात मला थोडंसं श्रिया राजाची गोष्ट यामध्ये आठवली की श्रियाषष्टी कॅलेंडरवर लिहून येतं आणि श्रिया चांगुना आणि चिलिया बाळाची ही गोष्ट आपण शिवपुराणामध्ये ऐकतो आणि साक्षात महादेव आपल्या भक्ताची कसोटी घेत त्याला पावतात आणि पुन्हा एकदा जीवदान देतात अशी ही कथा आपण ऐकतो. ही कथा याला संबंधित असू शकते, परंतु अजून एक कथा माझ्या वाचनात आली आणि मला ती जास्त या प्रथा या व्रताशी जो जोडलेली वाटते. ती अशी आहे की कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर साधारण चौदाशे इसवी सन चौदाशेमधील हा काळ आहे आणि त्या काळी साधारण बारा वर्ष खूप उपासमार किंवा दुष्काळ पडला होता आणि लोक उपासमारीने मृत्यू पावत होते. अशा वेळेस या भागातील एक श्रेया शेठ नावाचा एक सद्गृहस्थ यांनी आपलं जे धान्य भांडार आहे, हे जे वाणी होते इथले, यांनी आपल्या धान्य भांडार खुले केले आणि लोकांना उपासमारीपासून वाचवत गेले. हळूहळू त्यांच्या नावाचा उदो उदो इथे या भागात होऊ लागला आणि ही गोष्ट जेव्हा तेथील बादशहाला कळली तेव्हा त्यांनी त्यांना दरबारात बोलवलं आणि तुमच्या उदो उदो किंवा जय जयकाराचं काय कारण आहे असं स्पष्ट त्यांना विचारलं. तेव्हा श्रेया शेठ यांनी आपण आपले जे धान्य भांडार आहे, आपली जी संपत्ती आहे ही लोककल्याणासाठी वापरत आहे आणि जे काम राजाने केलं पाहिजे ते काम मी करत आहे, कदाचित त्यामुळे माझा जय जयकार होत असेल असं स्पष्ट शब्दात राजाला सांगितलं. यावर राजालाही आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी त्यांच्या या सत्कार्याबद्दल त्यांचा गौरव म्हणून त्यांना काही बक्षिसी देऊ केली. तेव्हा तेव्हा श्रीयाळ राजाने स्वतःसाठी काही न मागता एक वेगळीच मागणी केली आणि त्यांनी सांगितले की मला बादशहा, मला तुमच्या तख्तवर, तुमच्या सिंहासनावर एक दिवसासाठी बसायचं आहे. अर्थात बादशहाला पहिल्यांदा ही गोष्ट चमत्कारिक वाटली, परंतु तरीही श्रीयाळ राजावर विश्वास ठेवत त्यांनी एक दिवसाचं राजापण या श्रीयाळ शेठला देऊ केलं. आणि श्रीयाळ शेठने मात्र आपल्या बुद्धीची चुणूक दाखवत त्यांच्याकडनं एक अट घालून घेतली त्यांना की आज एक राजा देव बनून मी जे काही निर्णय घेईल ते मात्र तुम्हाला स्थायी स्वरूपात अंमलात आणावे लागते. राजाला अर्थातच श्रीयाळ सेठवर विश्वास होताच आणि त्यांनी त्याला हो म्हटलं. श्रीयाळ सेठने पण त्यांच्या विश्वासाला पूर्ण पात्र ठरत आपण एक दिवसासाठी राजा बनल्यावर सग सर्व लोककल्याणकारी निर्णय घेतले, जसं की विहिरी तलाव बांधणे, शेतीचे अनेक अडचणी दूर करणे, लोकांचे कर्ज माफ करणे, तसेच मंदिर आणि मस्जिदसारख्या धार्मिक स्थळांचे संरक्षण करणे, लोकांची सुरक्षा, लोकांची अन्नधान्याची व्यवस्था याचे नियोजन करणे यासारखे अनेक समाजोपयोगी निर्णय श्रीयाळ सेठनी घेतले. थोडक्यात एक दिवसाचा राजा बनून श्रीयाळ राजाने लोकांचाच उद्धार किंवा लोकांचीच मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या या कृतीमुळे पुन्हा एकदा लोकांमध्ये ते खूप लोकप्रिय झाले. आणि हा जो दिवस आहे, एक दिवसाचा राजा, औटघटकेचा राजा हा श्रीयाळ राजा यांचा जय जयकार आजवर समाज करत आहे आणि हेच आपल्या सत्कार्याचं, सत्कर्माचं हे फळ आहे, ही कथा सांगून देते. खरं तर ही खूप प्रबोधनकारी अशी गोष्ट आहे आणि ही आपल्याला खूप काही शिकवून जाते. आपण पाहतो की भारतीय समाजामध्ये लोकव्रत किंवा लोककला किंवा लोकगीतं या या अशा पद्धतीच्या कथा मुद्दामून गाण्यांमधून सांगत असतात. श्रीयाळ सकरोबाची गाणीसुद्धा अशीच गमतीशीर आहेत. म्हणजे मनोरंजन आणि त्यामधून समाज संदेश अशा दोन्ही उद्देश यामधून साध्य होतात. बायका अंगणामध्ये या ही श्रीयाळ राजाची ही हवेली अशी स्थापन करतात, मंदिर हे छोटंसं, आणि त्याभोवती फेर धरतात, त्याची गाणी म्हणतात. यामध्ये मुख्यतः भगवान शिवाचीच गाणी असतात, त्याचंच म जय जयकार करणारी ही गाणी असतात, पार्वतीची गाणी असतात, नंदीची गाणी असतात आणि हा फेर धरून बायका आनंद आणि उत्सवात हा सण साजरा करतात. संध्याकाळी या श्रीयाळ ची जी ही प्रतिकृती आहे राजवाड्याची, ही डोक्यावर घेतली जाते आणि वाजत गाजत गावाबाहेरच्या जलाशयामध्ये हिचं विसर्जन केलं जातं. नैवेद्याला.
नैवेद्याला लाह्या फुटाणे असतात आणि दुपारच्या नैवेद्याला शिरा आणि पुरी असते. तो खोबऱ्याच्या वाटीचं तोरण बांधलं जातं. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला जातो. वाजत गाजत जेव्हा सकरोबा निघतो तेव्हा बायकांच्या उत्साहाला उधाण आलेलं असतं आणि अशा पद्धतीने संध्याकाळी याचं विसर्जन होतं. एक दिवसाचा हा राजा श्रिया राजा, औटघटकेचा राजा याचा जय जयकार असो. आणि अशा पद्धतीने आपणही समाजासाठी काहीतरी करावं, हे जे लोकप्रबोधन आपण आपल्यासाठी करून घेणं फार गरजेचं आहे. हीच आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीची महती आहे.